सभेकडं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसतोय. राष्ट्रवादी देखील महायुतीच्या खांद्याला खांदा लावून प्रचारात उतरलेली आहे. कशा पद्धतीने पाहताय वातावरणाचं?
आ, वातावरण नक्कीच उत्साही आहे, कारण जेव्हा जेव्हा काही परिवर्तन होतं, जेव्हा काही बदल होतात, त्या बदलाला नेहमीच सर्व कार्यकर्ते, जनता ही साथ देत असते. दादांचं विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी हा बदल केलेला आहे. त्यांनी बीजेपीला पाठिंबा दिलेला आहे, महायुतीत ते सामील झालेले आहेत. आम्ही त्यांच्या धोरणाचा, त्यांच्या विचाराचा आम्ही हे करतो, आदर करतो. त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणूनच आम्ही सक्रिय, अगदी माझे तर काही अनेक मीटिंग झालेले आहेत, मी अनेक मेळावे वगैरे घेते, त्यामुळे आमचा सक्रिय असा पाठिंबा आमच्या नेत्याला म्हणजे अजितदादांच्या बरोबर आम्ही खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्यासाठी प्रचार करतोय. त्यांना पूर्णपणे आम्ही या प्रचारात उतरले आहोत, पूर्ण पाठिंबा आहे आणि ते विजयी होणार याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला पदाधिकारी नेहमी आघाडीवर असतात प्रचाराच्या. आता राहिले दोन तीनच दिवस राहिले, काय रणनीती ठरली, कशा प्रकारे हा मावळ लोकसभेत तुम्ही फिरणार आहात?
आमचे अध्यक्ष माननीय अजित गव्हाणे यांनी आम्हाला सूचना, सर्व सर्वच फ्रंटल जे हे आहेत, ऑर्गनायझेशन आहेत, तर त्या सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की आपापल्या विभागामध्येच, आपापल्या प्रभागामध्येच महिलांनी कामं करावीत आणि आपण एकत्र आलो की मग त्याच्यासाठी वेळ जातो खूप, म्हणजे जायला एक तास, यायला एक तास आणि परत तो, त्यामुळे आपापल्या प्रभागातच आपण काम करावं असं त्यांनी निक्षून सांगितलेलं आहे. त्याचं पालन, त्या आदेशाचं पालन सर्व महिला भगिनी कार्यकर्त्या करत आहेत राष्ट्रवादीच्या.
ताई, तिसऱ्यांदा आपण उमेदवारी मिळालेली आहे, काय वाटतं आता हॅट्रिक होईल आपणची?
हो, शंभर टक्के आपणची हॅट्रिक होईल, कारण आपण जे काम आहे त्यांचं मावळातलं वगैरे किंवा इथलं खूप छान आहे. तसेच आम्ही पण सांगवी भागामध्ये राहतो. आम्ही प्रशांत शितोळे झाले, मी आम्ही झालो, आज होम टू होम आपल्यासाठी काम करतो. दादांच्या सर्व मार्गदर्शनाखाली आम्ही राष्ट्रवादीने सर्व महाविकास आघाडीला पाठिंबा दिले आणि आम्हाला परत देशाला मोदी साहेबांना परत पंतप्रधान बनवायचे आहे, म्हणून आम्ही खूप अहोरात्र प्रयत्न करून आपणची हॅट्रिक मोडणार.
चार जूनचा निकाल जसं तुम्ही म्हणताय की आपणच्या बाजूने लागेल, काय लीड असेल साधारण? मागच्या दोन लाख पंधरा हजार निवडून आले ते, यावेळेस काय वाटतं लीड वाढेल?
आपणचं लीड तर शंभर टक्के वाढणार आहे, कारण दुसरा जो उमेदवार असेल तो काही एवढा माहितीतला नाहीये, पण शंभर टक्के आपण लीड मिळणार एवढं मात्र नक्कीच आहे.